मित्र हो, देव जेव्हा पृथ्वीवर येतो तेव्हा तो नेहमी राजाच्या घरात जन्माला येत नाही किंवा तो सोन्याच्या महालात राहत नाही. कलियुगात भक्तांना तारण्यासाठी आणि धर्माचे रक्षण करण्यासाठी देवाला मातीचाच आधार घ्यावा लागतो. जेव्हा जेव्हा धर्मावर ग्लानी येते तेव्हा तेव्हा महादेव रूप बदलून येतात. आणि याच कलियुगात गोरगरिबांच्या डोळ्यातलं पाणी पुसण्यासाठी साक्षात भगवान शंकराने एक रूप घेतलं आणि ते रूप होतं संत बाळूमामांचं. हा काही सामान्य माणूस नव्हता. हे एक असं वादळ होतं ज्याने भक्तीची दिशा बदलली, ज्यांनी जगाला दाखवून दिलं की देव दगडात नाही तर देव कर्मात असतो. आजची आपली कथा त्या महापुरुषाची आहे, ज्याने हातात त्रिशूळ नाही तर काठी घेतली, ज्याने अंगावर व्याघ्रांबर नाही तर साधी घोंगडी घेतली, पण ज्याचं तेज इतकं होतं की समोरच्याच्या मनातलं पाप आणि अहंकार त्यांच्या नजरेने जळून खाक व्हायचं. बाळूमामांना ओळखणं सोपं नव्हतं. ते वागायला अत्यंत लहरी पण मनाने अत्यंत प्रेमळ होते. असं मानलं जातं की भगवान शंकराचा स्वभाव जसा भोळा आणि रागीट दोन्ही असतो, अगदी तसाच हुबेहूब स्वभाव बाळूमामांचा होता. ते खोटं वागणाऱ्याला शिव्या द्यायचे, पण सत्य वागणाऱ्याला छातीशी धरायचे. विचार करा, ज्याच्याकडे संपूर्ण ब्रह्मांड बदलण्याची ताकद आहे तो माणूस दिवसभर उन्हात पावसात मेंढ्या का राखेल? हे एक खूप मोठं गुपित आहे. बाळूमामांच्या त्या मेंढ्या म्हणजे साध्या बकऱ्या नव्हत्या. असं मानलं जातं की त्या मेंढ्यांच्या रूपात 33 कोटी देव त्यांच्यासोबत चालत होते. जिथे मामांचा मुक्काम पडायचा त्या ओसाड जमिनीचं नंदनवन व्हायचं. ज्या शेतकऱ्याच्या शेतात मामांची मेंढरं बसली त्याच्या शेतात नंतर मोती पिकायचे. दुष्काळात जिथे पाण्याचा थेंब नसायचा तिथे मामांनी आपल्या हातातील काठीने पाण्याचे झरे निर्माण केले आहेत. हे चमत्कार नाही तर काय आहे? हा माणूस कधी एका जागी थांबला नाही, कारण वाहते पाणी आणि फिरता योगीच जगाला पवित्र करू शकतो. त्यांनी घर सोडलं, संसार सोडला, कशासाठी? फक्त तुमच्या आणि माझ्यासारख्या सामान्य माणसांच्या कल्याणासाठी. आज लोक मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन थकतात, तरीही रोग बरे होत नाहीत. पण बाळूमामांच्या दरबारात एक वेगळंच औषध मिळतं. ते औषध म्हणजे मामांचा पिवळा भंडारा. ही हळद नाही, ही अदमापूरची संजीवनी आहे. कितीतरी अशी उदाहरणं आहेत जिथे डॉक्टरांनी हात टेकले तिथे मामांच्या भंडाऱ्याने काम केलं. पोटदुखी असो, संकटे असो किंवा आयुष्यातलं मोठं दुखणं, ज्याने अत्यंत श्रद्धेने कपाळाला भंडारा लावला आणि बाळूमामा अशी मनापासून हाक मारली, त्याच्या वाटेला कधीच वाईट वेळ आली नाही. लोकांना वाटायचं हा माणूस वेडा आहे, शिव्या देतो, मारतो, पण त्या मारण्यातही भक्तांचं कल्याण असायचं. त्यांचा मार ज्याला पडला त्याचं नशीब उघडलं, कारण तो मार शरीराला नाही तर माणसाच्या आतल्या अहंकाराला आणि पापाला असायचा. साक्षात मृत्यूला सुद्धा थांबवण्याची ताकद या अवलियामध्ये होती. बाळूमामांनी देह ठेवताना जे सांगितलं ते ऐकलं की आजही डोळ्यात पाणी येतं आणि अंगावर काटा उभा राहतो. ते म्हणाले होते, मी जरी गेलो तरी मी तुमच्यातच आहे. माझी समाधी बोलकी आहे. तुम्ही जिथे मला हाक माराल तिथे मी धावून येईन. आणि खरंच मित्रांनो, आजही अदमापूरला गेल्यावर असं वाटत नाही की मामा तिथे नाहीत. तिथे गेल्यावर जी शांतता मिळते ती जगात कुठेच मिळत नाही. ते आजही तिथे बसून आपल्या प्रत्येक भक्ताकडे, आपल्या लेकरांकडे लक्ष ठेवून आहेत. फरक फक्त एवढाच आहे की तेव्हा ते दिसत होते आणि आता ते अनुभवायला येतात. ज्यांनी ज्यांनी मामांची सेवा केली त्यांना कधीही कशाचीही कमी पडली नाही. हा अनुभव हजारो भक्तांचा आहे. शेवटी एवढंच सांगेन, देव शोधायला हिमालयात जायची गरज नाही.
ज्याने दुसऱ्याचं दुःख पाहून स्वतःच्या डोळ्यात पाणी आणलं आणि दुसऱ्याच्या सुखासाठी स्वतः झिजला, तोच खरा देव. आणि ते देव म्हणजे बाळूमामा. जर तुम्हालाही वाटत असेल की मामांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असावा, तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदावी, तर आपला अभिमान आणि श्रद्धा व्यक्त करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये संपूर्ण ताकदीने लिहा, बाळूमामाच्या नावानं चांगभलं.